भगवंताच्या हरिनामाची, भगवंताच्या हरिनामाची तुलाच वाटे लाज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. भगवंताच्या हरिनामाची, भगवंताच्या हरिनामाची तुलाच वाटे लाज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. भगवंताच्या हरिनामाची तुलाच नाही गोडी. नाच तमाशा बघण्यासाठी आहे तुझ्याकडे थोडी. भगवंताच्या हरिनामाची तुलाच नाही गोडी. नाच तमाशा बघण्यासाठी आहे तुझ्याकडे थोडी. अभिमानाने पैसा उधळला, अभिमानाने पैसा उधळला, केला धनाचा नाश. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. भगवंताच्या हरिनामाची, भगवंताच्या हरिनामाची तुलाच वाटे लाज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. रावणाची शक्ती गबाई मातीमध्ये गेली. कुबुद्धीने सीतारामाची चोरून नेली. रावणाची शक्ती गबाई मातीमध्ये गेली. कुबुद्धीने सीतारामाची चोरून नेली. श्रीरामाने बाण मारुनी, श्रीरामाने बाण मारुनी क्षणात केला नाश. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. भगवंताच्या हरिनामाची, भगवंताच्या हरिनामाची तुलाच वाटे लाज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. कंस मामाने देवकीचे सात पुत्र मारिले, आठवा पुत्र जन्म येता गोकुळात नेले. कंस मामाने देवकीचे सात पुत्र मारिले, आठवा पुत्र जन्म येता गोकुळात नेले. कासाराचे रूप घेऊनी, कासाराचे रूप घेऊनी वधले ते कंसाला. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. भगवंताच्या हरिनामाची, भगवंताच्या हरिनामाची तुलाच वाटे लाज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज. अभिमानाने भुलला का रे धनवंता तू आज.